या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय पशुधन पर्यवेक्षक. पशुधन पर्यवेक्षकचे तांत्रिक सेशन आपण बघतोय या ठिकाणी. त्याचे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के याचे लेक्चर ऑलरेडी तुमच्या बॅचमध्ये मी अपलोड केलेले आहे आणि टेन पी एमला लाईव्ह सेशन घेऊन ते कव्हर करतोय आणि हे रेकॉर्डेड स्वरूपात तांत्रिक लेक्चर्स आपण कव्हर करतोय. आतापर्यंत एक पाच मला वाटतं टॉपिक्स आपण कव्हर केले आणि पुढचे टॉपिक्स या ठिकाणी घेतोय. आज आपल्याला बघायचंय पशुधन, <clears throat> त्याबद्दल वेगवेगळ्या बाबी. त्यातला पहिला मुद्दा जो आहे ना तो आहे आवश्यक पोषक तत्वे. आणि तुम्हाला नवीन बॅच ज्यांना पशुधन पर्यवेक्षकची तयारी करायची आहे त्यांना अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवर, ते जाऊन डाउनलोड करायचं आहे अभ्यास कट्टा ऍप. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. बॅच घेतल्यानंतर या नंबरला रिसिप्ट पाठवा, तुम्हाला नोट्स इथे भेटून जातील. ओके, तुम्हाला तिथे टेस्ट पेपर सुद्धा आहे, झालेले पेपर्स आपण कव्हर करतोय, सगळं भेटणार आहे. आता बघा, <clears throat> पोषक तत्वे, न्यूट्रिएंट्स म्हणतो आपण त्याला, ती कशासाठी असतात? ती उत्पादन क्षमतेसाठी असतात, ती आरोग्यासाठी असतात पशुधनाच्या. ओके, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आता यामध्ये पहिलं असतं ते म्हणजे कार्बोहायड्रेट्स. <clears throat> बघा कार्बोहायड्रेट्स, कार्बोहायड्रेट्सचं काम काय? बघा, जसं मानवी शरीरामध्ये आपण बघतो ना, वेगवेगळे जीवनसत्वे आहे, वेगवेगळे घटक आपल्याला प्रथिने लागतात किंवा इतर फॅट्स वगैरे सगळ्यांच्या गरजा जशा असतात तशा प्राण्यांमध्ये आहे. कार्बोहायड्रेट हा ऊर्जा मिळवण्याचा स्रोत, मुख्य स्रोत. त्यामध्ये मग मका असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, यापासून पशुला, जनावरांना ऊर्जा भेटत असते. कार्बोहायड्रेट्सचे हे स्रोत या ठिकाणी आहेत. पुढे प्रथिन काय, प्रथिनांचं काम काय? बघा, पशुधनामध्ये प्रोटीनचं काम आहे शरीराची वाढ करणे, पेशींची दुरुस्ती करणे. ओके, आणि मग यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, अंडी असेल, तेलबियांपासूनचं जे खत आहे त्या सगळ्या बाबी, खल सॉरी तेलबियापासूनचं जे खल निघतंय त्या सगळ्यांपासून या ठिकाणी प्रथिने भेटतायत शरीराची वाढ करण्यासाठी. म्हणजे मानवी शरीरात कार्य आहे तसंच कार्य जवळपास या ठिकाणी हे आपल्याला दिसतंय. मेद आणि चरबी, बघा फॅट्स आणि ऑइल म्हटलेलं आहे, ऑइल्स. हे बघा, इथून एकतर ऊर्जा पुरवली जाते आणि शरीरामध्ये उष्णता टिकवली जाते, दोन गोष्टी आहे. यामध्ये मग तेल असेल, चरबी असेल, बियांचं तेल असेल, या बाबी आहेत ज्या फॅट्ससाठी आणि ऑइलसाठी स्रोत म्हणून काम करतायत. पुढे खनिज, ज्याला आपण मिनरल्स म्हणतोय, खनिजांचं काम काय? बघा, एकतर हाडांची मजबूती करणं खनिजांचं काम आहे, दुधाचं उत्पादन खनिजांचं काम आहे, प्रजनन खनिजांचं काम आहे. काय? हाडांची मजबूती, दुधाचं उत्पादन आणि प्रजनन हे खनिजांची कामं आहेत. मग त्यामध्ये कॅल्शियम आहे, त्यामध्ये फॉस्फरस आहे, त्यामध्ये लोह आहे, त्यामध्ये झिंक आहे, त्यामध्ये सोडियम आहे. खनिजांची कामं तुम्हाला माहित असली पाहिजे. आणि खनिज कोणकोणती आहेत ते. आता व्हिटॅमिन्स कोणती आहे पशुधनामध्ये? हा व्हिटॅमिन्स मध्ये जर बघितलं तुम्हाला व्हिटॅमिन काम काय करताय तर पहिलं रोग प्रतिकारक शक्ती. मानवी शरीरातही हाच रोल आहे जीवनसत्वांचा, इथेही तोच रोल आहे. पचन सुधारण्यामध्ये याचं काम आहे. ए डी ई के आणि बी कॉम्प्लेक्स. तेच आपण जे मानव माणूस सुद्धा प्राणीच आहे ना, त्याच्यामुळे बरेचशा बाबी साम्य आहे. पुढे पाण्याचं काम काय आहे? पोषक, शरीरातल्या सर्व प्रक्रिया चालवण्यासाठी, म्हणजे पाणी जसं मानवी शरीरामध्ये वंगणाचं काम करतंय ना, तसं इथे सुद्धा वंगण म्हणून कार्य करण्याचं काम तुमचं पाणी करत असतं पशुधनामध्ये. पुढचा मुद्दा आहे आता गायीसाठी बघा, आता स्पेशल आपण एका एका प्राण्याकडे थोडंसं जातोय, त्यातले काही महत्वाचे प्राणी आपण कव्हर करतोय, पशु कव्हर करतोय. त्यामध्ये गाय. आता गायीला जर योग्य आपण पोषक तत्वे दिले तर ते आरोग्यदायी राहणार आहे. आणि दुसरं म्हणजे दुधाचं उत्पादन चांगलं होणार आहे. मग गायीमध्ये कार्बोहायड्रेट्स काय काम करणार आहे? तेच ऊर्जा मिळवण्याचं काम करणार आहे. आता त्याच्यामध्ये हिरवे चारे जेवढे, मग मका, ज्वारी किंवा इतर, आणि कोरडा चारा, भुसा म्हणतो आपण, धान्य म्हणतो, याच्यामधून आम्हाला कार्बो कार्बोहायड्रेट्स भेटणार आहे. प्रथिन बघा, शरीराचे वाढ, दूध उत्पादन आणि प्रजनन. आणखी एक मुद्दा महत्वाचा आहे, प्रजननासाठी सुद्धा प्रथिनं फार महत्वाचे आहे. मग कडधान्यांचा खल असेल, सोयाबीनचा, बिनोल्याची खळी असेल, हरभऱ्याचा खल असेल, याची उदाहरणं लक्षात ठेवा. प्रथिनं कशामधून भेटतायत, कार्बोहायड्रेट्स कशातून भेटतायत, तुम्हाला प्रश्न तसे तयार होतात, ते येतात. चरबी, तेलबियांपासूनची काही तयार खाद्य मिश्रणामध्ये सुद्धा चरबी दिसते आपल्याला. खनिज, हाडांची मजबूती आणि दुधातले घटक वाढवण्यासाठी. आपण जेव्हा गाईचं दूध पितोय ना तेव्हा आपल्याला कॅल्शियम वगैरे भेटतंय. जर गाईला ते भेटत असेल तर पुढे आपल्याला त्या दुधातून ते चांगलं भेटणार आहे. मग त्यामध्ये बघा कॅल्शियम आणि फॉस्फरस ही दोन खनिजं फार महत्वाची, जे हाडांसाठी आणि दुधासाठी उपयुक्त आहे. पुढे सोडियम, पोटॅशियम, झिंक, मॅग्नेशियम ही जैविक कार्यांसाठी उपयुक्त आहे. पुढे खनिज मिश्रण जे आहे, मिनरल मिक्सचर असेल, मिठाचा खडा असेल, ते मिठाचे खडे देतात बघा गाईंना खायला काही वेळेस. खनिज गाईच्या शरीरामध्ये खनिज वाढवण्यासाठी ते आपण करत असतो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय. आता व्हिटॅमिन्स काय काम करतो, कोणतं व्हिटॅमिन्स कशासाठी गरजेचं आहे, थोडंसं डीपमध्ये चाललोय आपण. एका प्राण्याबद्दल आपण बघतोय म्हणजे थोडं डीप चाललोय. व्हिटॅमिन अ काय काम करतं, जे मानवी शरीरात करते, डोळ्याचं आरोग्य आणि रोग प्रतिकारशक्ती, आपल्यातही तेच काम आहे व्हिटॅमिन अ चं. डीचं कॅल्शियमचं शोषण, वेगळं काहीच नाही आपल्याला, आपलं जे सामान्य विज्ञान आहे तेच ते. ए आणि बी कॉम्प्लेक्स पाचन आणि प्रजननाचं काम करते. आणि स्रोत याचा हिरवा चारा, व्हिटॅमिन सप्लिमेंट्स, हे सप्लिमेंट्स वरून आपण देतोय, म्हणजे चाऱ्याच्या माध्यमातून भेटत नाहीये ते. पाणी तीस ते पन्नास लिटर शुद्ध पाणी गाईला त्या ठिकाणी लागणार आहे. पाण्याची उपलब्धता त्या ठिकाणी असणं गरजेचे आहे. आता <clears throat> गायीबद्दल आपण बघितलं, शेळीच्या बाबत काय असेल, थोडंसं वेगळेपणा आपल्याला बघत जायचं आहे, जास्त फरक नाहीये पण वेगळं काय आहे बघा. शेळीचं आरोग्य, वाढ, प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी योग्य पोषण आवश्यक आहे. दुधाचं उत्पादन चांगलं होण्यासाठी योग्य पोषण आवश्यक आहे. आता बघा कार्बोहायड्रेट्समध्ये फक्त मुद्दा काय तो, शेळीचं गवत चारा कोणता मग, तर त्यामध्ये गवत हा शेळीचा चारा आहे, नेपियर आहे, आंबाडी आहे, हा हिरवा चारा शेळीसाठी. कोरड्या चाऱ्यामध्ये भुसा येतो, गव्हाचा पेंडा येतो आणि धान्य येतं कार्बोहायड्रेट्ससाठी. आता प्रथिनं तेच काम करणारे, वाढ, दूध आणि रोगप्रतिकार शक्ती. खल जो आहे डाळींचा खल, त्यामध्ये हरभरा, उडीद, सोयाबीन खल, कडधान्य, हिरव्या पालेभाज्या. शेळी म्हटल्यावर थोडा हलक्या पद्धतीचा लागेल ना, बरोबर आहे का, तो मुद्दा इथे आहे. चरबी, उष्णता टिकवणे, अतिरिक्त ऊर्जा धान्यामधून भेटणारे, काही खलामधून भेटणारे, तयार पशुखाद्यातून भेटणारे. पुढे खनिज तेच काम, हाडांची मजबूती, प्रजनन, दुधातील घटक. आणि आता बघा इथे जे आपण तिकडे बघितलं तेच इथे, जे गायीसाठी बघितलं तेच शेळीसाठी आपण तिथे हे करणार नाही. व्हिटॅमिन अ डोळे आहे, डी कॅल्शियम आहे, कॉम्प्लेक्स पाचन आहे इथे आपण, आणि पाणी इथे तीन ते सात लिटर आहे. गाईचं आणि शेळीचं पाण्याचं तो जो बदल आहे तो थोडासा लक्षात घेणं गरजेचं आहे. जे जे वेगळं आहे तेवढं आपण बघूया. आता शेळ्यांना कशा पद्धतीचा चारा दिला जाऊ शकतो? हिरवा चारा अधिक कोरडा चारा अधिक खनिज मिश्रण. एक शेळीचा चांगला आहार जो आहे तो या ठिकाणी सांगितलेला आहे. झुडूप आणि झाडांच्या पानांची त्यांना आवड असल्याने त्या प्रकारचा चारा त्यांना दिला पाहिजे. मग बाबळीचा असेल, पिंपळाचा असेल, आंबाडीचा असेल, तो गरजेचा आहे. अजून आपलं लेक्चर बाकी आहे. पशुधन पर्यवेक्षकची तयारी तुम्हाला करायची. बरेच जण विचारतायत की परीक्षा कधी येईल, मग हे कोणालाच माहित नाही, पण परीक्षा येणार, जाहिरात येणार, परीक्षा होणार, तुम्हाला तयारी करून ठेवायची. तुमच्यासमोर विषय काही एक नाहीये, तुम्हाला तांत्रिकही करायचं आहे, नॉन टेक्निकल सुद्धा करायचं आहे. तुम्हाला तयारी करून ठेवायची. आपण संपूर्ण बॅच या ठिकाणी चालवतोय, नवीन सिलेबसनुसार चालवतोय, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन, झालेले लेक्चर्स, हे झालेले पेपर्स ते घेतोय. तुम्ही आत्तापासून जर त्या ठिकाणी केलं तर मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला फायदा होणार आहे. ओके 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 इथपर्यंतच हे आजचं सेशन आहे. पुढचं सेशन आपण पुढच्या भागात बघूया. एक एक मुद्दा मी डिटेलमध्ये घेऊन चाललेलो आहे, तुमचं काहीही मागे ठेवणार नाही याची खात्री देतो. थांबूया, धन्यवाद.